ए, आग लावून रिकामी झाली काय? काय जर केलं तर तुझ्या घरला येत नाही, तुझ्या बाच्या दारात येत नाही. तुला काय करायचं कर.
आम्ही नेणार तुम्हाला, बघू कसं येत नाही.
अरे येतच नाही. हम्म, बघ मानाचा मालक आहे, चालला आता प्यायला, आल्यावर जाऊ तुझं अजून कसं आहे कसं नाही ती.
हा प्यायला चालला. होय होय जावा, त्याशिवाय तुम्ही दुसरं काय करू शकत नाही.
हा. तुम्हाला त्याशिवाय सुट्टीच देत नाही, सुट्टीच देत नाही.
आणि जिंदगीत तुम्ही त्या पेल्याशिवाय दुसरं काय करूच शकत नाही. करा.
तुला नेमकं लावलंय काय? हा ओ ए लावलंय काय तुला नेमकं?
आता तुम्हाला काय बोलली,
मग तू तुझ्या आईला मला का फोन करायला सांगितला? हो जत्रा तुमच्या गावची, माझं काय आहे तिथं? तुझ्या आईला मला कशा पाय सांगायचं या म्हणून? हा
जावाय नाही म्हणून सांगितलं असं
जावाय म्हणून सांगितलं म्हणजे
काय आलं मग सांगितलं म्हणून
सांगितलं काय झालं म्हणजे काय? मला भूता बेतान झपाटलाय म्हणून तुम्हाला जत्रात नेऊन तिथं बघून काय काढायची येते काय माझी भूत? हा येरीवारी कसं बोलवत नाही ती, नेमकं जत्राच्या स्पीडवरच कसं बोलवलं?
बोलवलंय तर जावा, काय म्हणते ती काय नाही बघा. सारखं भांडण भांडण वैताग आलं बाय मला. तुम्हाला बोलू वाटत नाही वाईट मला.
बोलू वाटत नाही म्हणजे कशा काय बोलू वाटत नाही? चांगला हात दोन घेते की मग बोलू कसं वाटत नाही?
काय कशाचा हात कशाचा हात धुवून घेतला?
हा कसं हात धुवून घेतला म्हणजे?
हा
बाबा गेलाय पडलाय. अरे बाबा घर सोडून गेला तिकडच पडला. जरी घरी नीट आला तर पडला, मग पिऊन कुठं पडला होता? आपा काय आमच्या आबरूचं खोबरं करून ठेवलंय.
मी तुम्हाला एक शब्द वाईट बोलली का आता? का तुम्ही मला बोलताय?
एक शब्द म्हणजे मग तुझ्या आईनं बापानं फोन कशा पाय केला सांगायचं नाही तो?
मी ग बसती ना. मग चला की जाऊ तिथं, बघू कुणाच चुकलंय कुणाचं नाही,
हा? कशाला जा की, जा तू, नाही ते नाही तर बोलवून घे.
कुणाच चुकलंय कुणाच नाही बघू जाऊया.
त्यांच्या दारात येऊन मी चुकलं फेकलेलं बघणार नाही. ती तर तुला चांगलं शिकवते ती ना, त्यांनी माझ्या दारात येऊ दे, त्यांना दारातनं बाहेर उभा करून तिथं विचारणार, घरात देखील घेणार नाही. एकदा एकदा उभा केलं का नाही तसं आता दारातनं बाहेर उभा करून विचारणार, लेकीला काय शिकवलं, कशा पाय बोलवताय? हा
तुम्हाला काय करू मी तेव्हा तुम्ही सुधरता.
काय करू म्हणजे चुकात तू करते, तुला जायचंय तुझी तू जा ना, गेली तर येऊ पण नको माघारी.
कश
म्हणून लागली आहे बापाला नाहीला सांगायला, त्यांना सांगा फोन करून यायला जत्रेला बघा येईल, हम्म काय तर बघू.
मी असा मी असा
काय बघायचंय नेमकं?
किती वाढवताय नव एका शब्दावरून तुम्ही किती वाढवताय हो?
काय बघायचंय काय ना? तुझ्या बापाच्या दारात यायचंय ना आईच्या दारात मला यायचंय.
त्या दोघांचं एकच दार, एकच आहे.
काय मला त्यांच्या दारातच यायचं नाही.
तुम्ही सुधरा, अजून पण वेळ आहे.
आणि तिने पण माझ्या दारात येऊन शान असलं तर
नव सुधरा, वेळ नाही गेली हाय अजून, सुधरा विसर काय
मला सुधारायचं नाही. तुम्ही जेवढं माझं आबरूचं वाटोळ केलंय का नाही, इज्जत माझी घालवली का नाही, असा ना तसा मी बिगर लाजी झालो. इथनं पुढे तर लय होणार, मनाला येईल ते करणार, पण तुम्हाला तिघाला सुट्टी देणार नाही. तुला तुझ्या बाला नाही. कसं आहे ती नमुनाच एकदा दाखव. तुमचं ऐकून ऐकून माझं पाक मेंदू बदल झालं. तुझ्या बाण म्हणायचं खडूळ पाणी पिऊन कुठं तर पडला असेल, खडूळ पाणी पिणाऱ्याला काय बोलायचं? तेव्हा म्हणायचं मूत पिऊन कुठं तर पडला असेल लोळत फपुट्यात. अ तुम्हाला दुसरं उद्योग नाही तर एवढंच आहे का? घर सोडून गेलं म्हटलं की पडला तिकडं.
सुधीत आहे ना आता, आता तर सुधीत आहे ना.
हो नाही, आता पण टाकून आलोय, आता बी झोपून आलोय, वाटावर लुळून आलोय. घरातनं बाहेर गेले तुम्ही माझ्या पाकच्या नावाला असा लेबलच चिटकावलाय, पेताडा पडला.
येऊ नका ना मग, एवढं वाईट वाटतंय तर जाऊ नका त्या वाट्याला.
हं? अरे दररोज पेणार. तुमच्या कोणाच्या बाजी आजी बापाजी आजीची पंचायती कोण मला पैसे देतोय? स्वतःच्या पैशानं पितोय. तुमचा बोलायला काय संबंध आहे?
मग एवढं माझ्यापाशी येऊन तना तना करायची काय गरज आहे?
मग तो सांगितलं कशाला त्यांना?
तुम्हाला प्यायचंय ना, तुम्हाला नाही ना सुधारायचं.
त्यांना सांगितलं कशा पैसे सांग की ते म्हणली तिने सांगितले म्हणून आम्ही तुम्हाला फोन केलाय.
मी फोन
मी सांगितलं त्यांना तुमची लेक आहे ना, लेकीला फोन करा आणि तिला बोलवा, पटकन तुमची लेक माझ्या दारात घेऊन जावा. आणि परत म्हणायचं नाही आणि बोलायचं बी नाही. ग बसले तुम्ही गैरफायदा घ्यायला लागलाय काय?
अहो त्यांनीच मला फोन केलता महेशला घेऊन ये. मीच म्हणलं तुमची तुम्ही विचारा बघा, मी माझ्या संग रोज तडते म्हणलं, मी एवढं म्हणलं काय तिथं पडलाय बिचारा घेऊन ये. काय बोलताय हो तुम्ही? तुमची तुम्हाला तर
तुझा बापच म्हणला काल दारू पिऊन कुठे पडला होता. तुम्हाला म्हणलं कुणी सांगितलंय कुठं पडलो तू, कुठं होतो? तर तोच सांगितलंय. म्हणजे तू आता तिथं पै पाहुण्यात मी माझी काढायला लागली काय?
तुम्ही काय करा, तुम्ही पिऊ नका, भांडणं होत नाही, ते विषय संपला.
हा आता पिऊनच येणार आहे हो. काय माझ्या कपड्याला कशाला, माझ्या वस्तूला भांड्याला कशाला तुम्ही हात लावू नका. माझी मी करून खाईन, मला धुवा वाटेल तवा धुईन, हातोड्याने चिचून फोडून ठेवीन तिकडं.
काय संग न्यायचं नाही तर सगळं राहणार आहे, संग काय न्यायचं नाही, नीट राहावा.
मी घेऊन जाणार आहे, मी संग घेऊन जाणार आहे, मी संग घेऊन जाणार आहे.
ऐका माझं, भांडू नका, नीट राहावा. काय या त्यात काय आहे सांगा बरं.
होय की? आता जत्रा आली म्हणून आता एवढं नमून चालू आहे होय का? तर बापानं बोलवलंय म्हणून आता गोडा बोलून न्यायचं आहे काय?
अरे बाबा काय
तिकडे नेऊन अजून काय तर काम लावायचं असेल म्हणून तर चालू आहे. अरे असली सोंगल लय ओळखून आहे काय?
काय जर केलं तर तुमच्या संग पट्ट्यावर येत नसतो.
कसा येत नाही?
आले
किती झटक, किती राग आहे.
किती राग आहे.
द्यावं की सोडून.
तुम्ही लागा चार माणसात माझं पाक आबरूज खोबरं केलंय तरी पण गप आहे.
कशाला केलंय वा तुमचं? तुम्ही सुधरा की मग, सुधरासाठी माणसं बोलते ती.
हम्म? आता मी सुधारतो की आणि मी तुम्हाला सुधारवतो. आता चार माणसात म्हणणार आहे बायकोला नुसतं घरात आयतं बसून खायला पाहिजे, कूलर लावून हवा मस्तपैकी गार चालू करून आतून टाकून झोपाय पाहिजे, काम धंदा नको. आता जाय ते पाहुण्याला बी मी हे सांगणार आहे, बेकार बायको भेटली आणि तिच्या आईबाप तर त्याच्यापेक्षा बेकार आहे ती म्हणून.
बस भरलं पोट.
हं.
बोला मग माय संग चला दमडी माझ्या गावात करायचे ना, पाठ थापटते तुमची.
आता नाही दौंडी करणं तर माझं बी नाव दुसरं ठेव, तुझ्या गावात नाही करणार. हम्म
तुम्ही येऊन दाखवायचं माझ्या गावात.
मी येतच नाही. तू तसलं मला चॅलेंज बी लावू नको. काय तुला काय वाटतंय तू माझ्या संग असं चॅलेंज लावल्यावर रागात झिटत फटकरणं बाबा म्हणून चाल मी येतो.
फुल
अरे तू काय जर केलं येतच नाही,
मी काय जर केलं तर मी सुधरत नसतो, काय जर केलं तर त्यातनं मी बाहेर निघत नसतो, काय जर केलं तर मी लेकरा बाळा तुझ्या संग हसून खेळून राहू शकत नाही.
नाही येत, राहतच नाही.
तू काहीही कर मी सुधरत नाही, पण पटे मी सुधरणार ना तुम्हाला.
हा नाही सुधरत.
हा
अरे जन्माच्या ती पट्ट्याला सुधरवायला.
कोण मग पट्ट्याला जन्माला सांगते की एकच जन्माला घातलंय देवानं याला, त्या माणसाला सुधरवायला.
हा होय, तू तुझ्या बापाला आईला सुधरव जा, जा तिकडं.
हा कशाला त्यांना सुधरवायचंय? आयुष्याचा जोडा बांधलाय
लोका या घरात असं वाटोळ करायला सांगते ती लेकीला का नाही.
लोकांच्या घरात नाही, तुम्ही लय बोलायला लावू नका.
हा ती बोट तिकडे घ्यायचं, नाही तर काय असतं माहित आहे, आग लावून रिकामी झाली काय. काय जर केलं तर तुझ्या घरला येत नाही, तुझ्या माझ्या दारात येत नाही. तुला काय करायचं कर, अरे येतच नाही.
आम्ही नेणार तुम्हाला, बघू कसं येत नाही.
हम्म बघ मानाचा मालक आहे, चालला आता प्यायला, आल्यावर जाऊ तुझं अजून कसं आहे कसं नाही ती.
हा प्यायला चालला. होय होय जावा, त्याशिवाय तुम्ही दुसरं काय करू शकत नाही.
तुम्हाला त्याशिवाय सुट्टीच देत नाही, सुट्टीच देत नाही.
आज जिंदगीत तुम्ही त्या पेल्याशिवाय दुसरं काय करूच शकत नाही. करा काय करायचं ते करा, जावा.
लय झाली ना तुमची.
कुणाची नाटकं तुमची झाली का आमची झाली? आ लय झाली लय झाली नाटकं.